लागी तुझसे मन की लगन या स्टोरीचे सहा एपिसोड अपलोड केलेले आहेत. जाऊन पटकन बघा आणि story कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. नैनाच्या घरात आरवचं पहिलं पाऊल. आठवणी, स्पर्श आणि प्रेमाची नव्याने उगम होत असलेली गंधमय सुरुवात. हे घर तुझं आहे ना नैना? आरवने घरात पाऊल ठेवताना विचारलं. ते क्षणभर नैनासाठी थांबलं. कारण त्याचं तुझं घर म्हणणं एकदम परकं वाटलं. कारण हे घर त्यांच्या आठवणींनी, त्यांच्या हसण्याने आणि त्यांच्या अनुपस्थितीने भरलेलं होतं. हो, पण आता परत तुझंही आहे, ती हळूच म्हणाली. घरातल्या पहिल्या पावलांचा गंध. आरवने पाय पुसले आणि ओलसर पायाने घरात प्रवेश केला. ते पाऊलखुणा मागे टाकत नव्हतं, त्या नव्याने उमटत होत्या. भिंतीवर अजूनही त्यांच्या जुन्या सहलीचे फोटो, एक लहानसा फ्रेम. तू नसताना मी अधुरी आहे. आरवचा हात थरथरला. हे अजूनही लावलंयस? तो विचारतो. काढायचा खूप प्रयत्न केला, पण मीच कधीच हटवू शकले नाही, नैनाने उत्तर दिलं. आरव शांत झाला. त्याच्या ओठांवर शब्द नव्हते. पण डोळ्यांतून माफ कर आणि पुन्हा संधी दे स्वयंपाकघरातील शांतता. नैना चहा करत होती. ओल्या पावलांनी आलेला आरव तिच्या मागे उभा राहिला. तुला अजूनही तुळशी चहा आवडतो? तुला अजूनही आठवतं? तिनं वळून विचारलं. तुला विसरणं कधीच शक्य नव्हतं, नैना. मी फक्त माझ्या भीतीत हरवलो होतो. तिच्या हातावर हात ठेवून त्याने हलकेच तिचं मन समजून घेतलं. त्या चहाकपात फक्त मसाला नव्हता, आठवणींचा गंध होता. खोलीतील शांत कोपरा. आरव नैनाच्या खोलीत गेला. टेबलावर अजूनही ती वही ठेवलेली होती. तीच वही, जिच्यात नैनानं त्याच्यासाठी दररोज एक वाक्य लिहिलं होतं. आजही मी तुझ्या परतीची वाट पाहते. आज मला फक्त तुझा आवाज हवा होता. आज आकाशही तुझ्यावाचून रिकामं आहे. प्रत्येक पान त्याच्यासाठी. पण तोच नसताना.
आरवने वही उचलून घेतली. "या वेळेस मी हरवणार नाही. मी रोज असणार. प्रत्येक पानात, तुझ्या श्वासात." पलंग, पांघरूण आणि आठवणींचा स्पर्श. रात्र झाली. घराच्या खिडकीतून पाऊस हलकासा थांबला होता. नैना खिडकीपाशी बसून बाहेर पाहत होती. आरव तिच्या मागे आला. "तू अजूनही त्या रात्रीसारखी दिसतेस, जिच्यात आपली शेवटची मिठी होती. पण आता ती मिठी अपूर्ण नव्हे." नैना म्हणाली. तो तिच्या शेजारी बसला. दोघांनी एकमेकांचा हात धरला. त्या क्षणी ना शब्द होते, ना स्पर्श जड होता. फक्त दोघांच्या काळजाचं स्पंदन होतं. जिवंत, शुद्ध आणि नव्याने उमलणारं प्रेम. एक नवा सूर, एक नवा श्वास. "माझ्या घरात तू परत आलास आरव. माझ्या हृदयात तर मी तुला कधीच जाऊ दिलं नव्हतं." नैना म्हणाली. तो अलगद तिच्या कपाळावर हात ठेवून म्हणाला. "या वेळेस फक्त तुझं होऊन जगायचं आहे. तुझ्या घरात, तुझ्या मनात, तुझ्या श्वासात."
त्या रात्री शांततेत नजरा बोलल्या. आरव आणि नैना त्या रात्री झोपले नाहीत. ते दोघे शांततेत बसले होते. डोळ्यांतून हजारो भावना ओघळत होत्या, शब्दांशिवाय. तेव्हाच नैनाच्या ओठांतून हलकीच ओळ उमटली. लागी तुझसे मन की लगन. क्रमशः. जेव्हा जुनं गाव पुन्हा आठवतं, दोघं त्यांच्या आठवणींच्या माळा पुन्हा शोधायला निघतात. आणि.